मी पुरंदर तालुका अध्यक्ष, सामाजिक न्याय विभाग, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, तसेच माजी नगराध्यक्ष जेजुरी नगर परिषद अविनाश सुंदरलाल भालेराव. प्रथमतः मी हे सांगतो की जो पुतळा काढला आहे तो अनैतिक प्रकारे काढला आहे. कुठलीही कुणाला कल्पना, मी माजी नगराध्यक्ष असतानाही मला कल्पना नाही, तर बाकीचे सर्वसामान्य जनतेचा तर काही विषयच लांब राहतो आहे. कुठल्याही अधिकारी कुठलीही कल्पना न देता चोरासारखा हा पुतळा काढलेला आहे त्यांना त्यांची, त्यामुळं त्या अधिकाऱ्यांवरती कायदेशीर कारवाई करण्यात यावी ही माझी मागणी. ह्या मागणीसाठी मी दादांना पाठिंबा दिलेला आहे आणि ही सामाजिक मागणी, त्यासाठी आमचे सर्व जेजूरकर उपस्थित आहेत. कामाबद्दल जे सांगितले जातात बातम्या त्या सर्व खोट्या आहेत आणि लोकांना भ्रमित करणार आहेत. प्रॉपर कुठल्याही पद्धतीचं काम चालू नाही आणि जर काम चालू असतं तर आम्हाला सर्वांना बोलावलं असतं ना, सर्व अन्वयांना बोलावलं असतं. कुठल्याही कुणाला कल्पना नाही अजून काय चाललं आहे काय नाही. लोकप्रतिनिधी असूनही मला कल्पना नाही, म्हणजे हे वाईट कृत्य आहे. त्यामुळं तुम्ही याकडे आम माझ्या माध्यमातून आणि दादांच्या माध्यमातून आणि समस्त जेजूरकरांच्या माध्यमातून आणि तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सर्वांना सा जाहीर निषेध म्हणून करण्यात या येतो आहे, ते तुम्ही सर्वांना सांगावं ही विनंती आहे तुम्हाला. मी तसं पत्रही पाठवलेलं आहे त्यांनी की कुठलाही निर्णय घेताना सर्व लोकप्रतिनिधींना विश्वासात घेऊन करा, सर्व अनुयायांना विश्वासात घेऊन तुम्ही हे सर्व कारवा मार्गी लावा, ही माझी विनंती आहे त्यांना. शासनाला असा नाही निर्णय द्यायचा की लोकशाही आहे, लोकशाही लोकशाही पद्धतीनेच वागलं पाहिजे. तुम्ही तुमच्या पदाचा गैरवापर करता कामा नये आणि असा गैरप्र प्रकार केल्यामुळं तुमच्याविषयी तुमची मलिनता आहे, निष्कलंकित झालेली आहे, त्यामुळे मी त्याचा जाहीर निषेध करत आहे. समाज हा बाबासाहेबांच्या विचारांचाच आहे. समाजाला मी काही सांगायची गरज नाही, समाज सगळं जाणतं आहे. फक्त समाजाला एक दिशा दिली आणि समाजाला काही जर व समाजाच्या विपरीत घेतलं, बाबासाहेबांना जर तुम्ही जर अशी विटंबना करत असाल तर समाज जागृत झाल्याशिवाय राहणार नाही.
या आंदोलनाचं नेतृत्वच आम्ही दोघं करतोय. माझं नाव पंढरनाथ बाबुराव जाधव आणि विष्णुदादा भोसले. हे आंदोलन या सासवड शहरामध्ये श्रमिक ब्रिगेडच्या वतीनं जरी होत असेल तरी संपूर्ण आंबेडकर विचार असणाऱ्या लोकांच्या वतीनं होतं आहे, हे मला आनंदाची बाब आहे. आता खरं तर प्रशासनावर कारवाई होणं गरजेचं आहे, कारण ज्या वेळेस पुतळा उचलायचा वेळ होता ते सकाळी सहाची वेळ होती, सहा ते सातच्या वेळेत. ज्यानंतर आम्हाला कळालं की त्यानंतर आम्ही तिथले डी एस पी होते, D S P Tanaji Barde, ते तिथं आलते. त्यांना मी विनंती केली की हो तुम्ही हा विचार करू नका की बेकायदेशीररित्या काढू नका, परंतु त्यांनी माझी कुठलीही कल्पना न घेता हा मला पोलीस पोलीस स्टेशनला घेऊन जाऊन त्यांनी इकडं पुतळा लगेच पाचच मिनिटात काढून टाकला. मला आपल्या माध्यमातून हे सांगायचं आहे की ज्या प्रशासनानं बेकायदेशीरपणे पुतळा काढलेला आहे त्या प्रत्येक अधिकाऱ्यावर पोलीस कारवाई झालीच पाहिजे, हाच आमचा प्रश्न आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन समी ब्रिगेडचा, माननीय रामदासजी आठवले साहेबांचा.